आजचा दिवस आमच्यासाठी फक्त एक रेस्क्यू नव्हता, तो एक काळजाला भेडणारा अनुभव होता. सकाळी अचानक फोन वाजला. मोहपारा सारसून येथून एक तातडीचा कॉल. कंपाऊंडच्या जाळीत एक भला मोठा साप अडकलेला आहे, कृपया लगेच या. एक क्षणही विचार न करता आम्ही जव्हारहून निघालो. 13-14 किलोमीटरचा प्रवास. पण गावात पोहोचल्यावर जे दृश्य पाहिलं ते मन हेलावून टाकणारं होतं. तो साप कंपाऊंडच्या जाळीत पूर्णपणे अडकलेला होता. डोळ्यात भीती, शरीरावर असह्य वेदना. तेव्हाच समजलं, हा साप जवळजवळ 2 दिवसांपासून या जाळीत अडकलेला होता. सुटकेसाठी झगडताना त्याचं शरीर जखमी झालं होतं. काही ठिकाणी खवले जाळीत अडकून त्वचा निखालेली होती. हातात कात्री घेतली, पण मनात एकच विचार, याला अजून वेदना होता कामा नयेत. प्रत्येक कट अत्यंत सावधपणे. आणि शेवटी तो क्षण आला ज्याची आम्ही वाट पाहत होतो. तो साप पूर्णपणे मोकळा झाला. थोडा थकलेला, थोडा जखमी, पण जिवंत. आम्ही त्याची नीट पाहणी केली आणि जंगलातील निर्जन पाणथळ भागात त्याची सुरक्षित सुटका केली, जिथे तो पुन्हा निसर्गाचा भाग बनू शकतो. वन्यजीवांची काळजी घेणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. लक्षात ठेवा, एक छोटासा फोन, एक छोटीशी मदत एखादं निरपराध आयुष्य वाचवू शकते.